Dip's Art Passionमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मैत्रिणींनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण दुधी भोपळ्याची पौष्टिक खीर पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम साहित्य पाहूयात. आता इथे मी एक बाऊल भरून दुधी भोपळा किसून घेतला आहे आणि काळा पडू नये म्हणून पाण्यात घालून ठेवलेला आहे. 2 चमचे साजूक तूप, आवडीप्रमाणे काजू बदाम, चारोळ्या. आता आपण या खिरीला हे 2 मलई पेढे लावणार आहोत. त्याऐवजी तुम्ही खवा किंवा मिल्क पावडर दुधात भिजवून पण लावू शकता. केशर थोडं कोमट दूध घालून भिजवून ठेवूयात. वेलचीची पूड आणि 2 ते 2.5 कप मी इथे दूध घेतलं आहे. 2 चमचे साखर. साखर थोडी कमीच घालायची आहे कारण पेढ्याचा गोडवा पण आपल्या खिरीत उतरणार आहे. आता ज्या भांड्यात आपल्याला खीर करायची आहे त्या भांड्यात अशा पद्धतीने पाणी चांगलं खळखळ उकळून घेऊयात. म्हणजे आधीच्या पदार्थांचा काही तेलकट तुपकटपणा राहिला असेल तर तो या पाण्याबरोबर निघून जाईल. पाहू शकता आपली कढई छान स्वच्छ झाली आहे. 2 चमचे साजूक तूप घालूयात आणि त्यात किसलेला दुधी भोपळा अशा पद्धतीने पिळून घालूयात. आता हे दुधी भोपळ्याचं राहिलेलं पाणी कणिक भिजवायला पण आपण घालू शकतो किंवा त्यात थोडं पाणी मिसळून झाडांना पण घालू शकतो. आता भोपळा तुपावर छान परतून घेऊया आणि थोडं पाणी घालून भोपळा छान मऊसर शिजवून घेऊयात. पाहू शकता भोपळा छान मऊसर शिजला आहे.
आता चांगलं उकळून घेतलेलं दूध सावकाश थोडं थोडं करून आपल्या भोपळ्यामध्ये घालूयात आणि छान सगळीकडून हलवून घेऊयात. आता आपले मलई पेढे पण खीर उकळतानाच थोडे कुस्करून घालूयात. पेढे लावल्याने खिरीला छान दाटसरपणा येतो. दुधात भिजवलेलं केशर घालूयात. काजू बदाम आणि चारोळ्या घालूयात. काजू बदाम मी अरद बोबडे करून घेतले आहेत. 2 चमचे साखर घालूयात. पेढे घातल्याने साखर थोडी कमीच लागते. सगळीकडून छान हलवून घेऊन वेलचीची पूड घालूयात आणि खीर चांगली उकळत ठेवूयात. पेढे लावल्याने आपली खीर बासुंदीसारखी छान दाटसर होते. पाहू शकता, दुधी भोपळ्याची बासुंदीसारखी दाटसर छान अशी पौष्टिक खीर तयार आहे. तर मैत्रिणींनो, आजची ही खिरीची रेसिपी आवडली असेल तर आजच्या व्हिडिओला आवर्जून लाईक करा. अशाच सहज सोप्या recipes, home decor, art and craft पाहत राहण्यासाठी Dip's Art Passion या आपल्या चॅनलला जाता जाता आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.